हाय, माझं हाय, माझ्या पप्पाने आणले या. तुझ्या पप्पाला माग की तू, तुझ्या पप्पाला माग. ही माझ्या पप्पाने मला आणले. हा.
अयो, खरबुजी काय थोडीच आणले तू.
<laughs> तर बाळ छान असे
पिशवी पिशवी मागं फुटली.
आणि कैऱ्या आणि हे आणले ही तर हाही सगळं.
मिठाचे कुरकुरे. कुठे आहेत आपा? आणा की. <laughs> होय, हा धर, तुझंच आहे बाबा, तुलाच आणले. तर आजोबा खास करून नातीसाठी आल्यात. होय आहे.
हा.
लिकीचं काय आता जमाना संपला हो. एक फणी आल्या दावाय घेऊन, घरातच जायचंय. किती काय काय आणले दावायला.
असं आहे का?
हा, असू द्या, आता आणले तर दावा.
सोडलं की आली
तिला दाखवा
घरात जाऊ ना, चिक्कू तर तिला.
हो अयो, कैऱ्या आणल्यात खायला छान अशा चिकूतन बाबा.
कोणचं घ्यावा तर कळणार.
कोणचं घ्यावा तिला कळणार देवा. आजोबांनी किती आणलं बाळाला माझ्या, केळ आणली, आंबा आणला, टरबूज आणलं. खरबूज का टरबूज?
खरबुजा.
खरबूज. तर असू द्या, बाळ खुशच झाले आज. आणि आज आजोबाकडे बी जात या, ओळख लाग नाही. होय, ओळख लागते का?
रिश्वतखोर आहे, रिश्वतखोर आहे.
आ <laughs> तर चला, आल्यात पप्पा. अं, मगाशी आलं दिवस मावताना. तिकडं भाऊ आलाय, बिझी या. <laughs> आणि तुम्हाला सांग का, सगळी आपापलं मोबाईल घेऊन बसल्यात बर का. कोण एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाही. होय, आता आप्पा आल्यावर पप्पानी ठेवला, प्रसादनी पण ठेवला, प्रसाद पण आलाय मगाशी. तुला खायची का आता? मी केळं खाणार आहे आता. लय दिवस झालं खाल्लेली, दोन वर्ष, दीड वर्ष. होय, दोन नाही दीड वर्ष.
तिला चारायची थोडीशी आता काय नाही.
पोटात आल्या.
आलं तरी काय औषधाला आहे का
हा हा. तर मस्त अशी केळं भरपूर आणले ते, टरबूज पण आणलेत भरपूर.
बाय बाय कर वर बघ.
तुम्हाला कुणाला आवडतं टरबूज करा कमेंट. आणि या खरंच टरबूज खायला छान असा.
आणि चालूच नाही सर.
तिकडे दावा त्यांना, त्यांना दावा की. काय म्हणता मग?
ए, व्हिडिओ का बंद केला आपल्या बसला का रे?
हा व्हिडिओ वय ती व्हिडिओत पण बोलती. काय म्हणतो प्रसाद?
काय नाही.
प्रसाद म्हणून ही मोरण मी माग कसं बोलावं कुठनं. होय, तर आल्या भैया पण आला इकडे. आता ही दावा पण आणलेली पिशव्या एक एकच नाही, पिशवी बरोबर आणले. हो का? एवढी टरबूज आणि एवढी केळ आली. बाळ दावा, बाळ पण आले. हम्म, चल तुला पिशवी जावते, चला.
ते माघारी ग.
हा हम्म.
काय भानगड आहे?
हा हा, तुला खेळायचं सगळं, तुला खेळायला. आजोबांनी माझ्या बाळाला किती आणलंय. आता कुठनं जायचं? रोडच बंद केला. हम्म मोज त्याला, काउंट कर सगळ्यांना किती इथं.
नऊ आहेत तर नव्या महिन्याचं बरं आहे तिला कडन ठेवून फोटो काढून ठेवायचा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा इथं. एक खाऊन टाकायचं तो.
तुझं ती व्हिडिओ काढून ठेवायचा आणि दहाव्या नव्या
बघ की टोप.
अगो गो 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 गो
महिन्यात.
वाट नाही ना म्हणली तू, वाट नाही म्हणली ना.
अगो गो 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 गो
सर्दी
अगो गो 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 गो.
बघ केली वाटती नाही आहे का?
कोणते डिपॉझिट केलं पाचशे.
हम्म? किती आणलंय खाऊ, खाऊन खाऊन बाळ कटाळून जायचं तरी खाऊ संपायचं नाही. तर असू द्या, या तुम्ही सगळे जण पण मस्त असे टरबूज खायला.
एक
खरबूज का टरबूज मलाच नाही माहिती, पण खायचे होते त्याच्यामुळे आणले ते.
पाचशे रुपये वापस.
काय घे की ती नाही बरं, ही घे.
पाचशे रुपये वापस.
हा हम्म.
पाच पाच किलो दोन किलो.
काय घ्यायची तुला? केळं घ्यायचे वाटतं. तर बाय सगळ्यांना.